प्रभाकर सावंत यांनी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यावर आरोप केले या आरोपामध्ये ते असं बोललेत की शिंदे सेनेचे पदाधिकारी प्रलोभने टाकून भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा प्रवेश घेत आहेत आणि हा प्रकार सावंत मतदारसंघ आणि कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये घडत आहे आणि त्यामुळे आपले कार्यकर्ते नाराज झाले आणि त्यांनी असं पण म्हटलं की दोन्ही जिल्हाध्यक्ष म्हणजे रक्तासमण आणि संजीव कुरम यांचे गुरु हे राणेसाहेब आहेत मी त्यांना सांगू इच्छितो की आमचे गुरु राणेसाहेबच आहेत आणि महायुतीचे नेतेसुद्धा राणेसाहेबच आहेत त्याच्यामुळे आमचे गुरु कोण आहेत हे आठवण करून देण्याची त्यांना गरज नाही आहे आणि त्यांनी असं म्हटलं की मी एमला पत्र दिलं की या ज्या गोष्टी घडत्या आहेत त्या माहितीला योग्य नाही म्हणून आपण पत्र दिलं त्याला सांगू इच्छितो की सीएमला पत्र देण्याची काय गरज नव्हती जर तुम्ही राणेसाहेबांना मानत असाल तर राणेसाहेबांगी नेते आहेत तुम्ही ही तक्रार पहिल्यांदा राणेसाहेबांकडे केली पाहिजे होती आणि राणेसाहेब त्यावर त्याचा निर्णय देणार होते कोणाचं चूक कोणाचं बरोबर कोण काय करते ते तुम्ही जी पत्र दिलं आहे ते माहितीच्या बिघाडासाठी दिलेलं नाही तर येणाऱ्या काळात जी मंत्रीपद आहेत ते के सन्मान्य केसरकर साहेब किंवा निलेश याने यांना मिळेल म्हणून काहीतरी फडणवीस साहेबांकडे काहीतरी एक पत्र देऊन ते भारतीय जनता पार्टीबद्दल त्यांचे जे कार्यकर्ते आहेत म्हणजे मी आणि दत्ताचा मन हे काहीतरी उलटसुलट करत हा त्यामेखचा हेतू आहे आणि त्यांचा बोलवता धनी हा वेगळा आहे प्रभाकर सावंत मी जवळ ओळखतो त्याच्यामुळे हे त्या सी एमना पत्र देणं काय देणं ते मला असं वाटत नाही की ते स्वतःहून देतील तर त्यांचा बोलवता धनी वेगळा आहे असू दे आणि त्यांना त्या पलीकडे जाऊन सांगू इच्छितो की त्यांनी असं पण म्हटलं की आमचे कार्यकर्ते असं आहेत की निवडणूक आम्ही स्वबळावर करू तुम्ही स्वबळावर करा आमची काहीच हरकत नाही आहे तुम्ही दोडामार्गमध्ये स्वबळावर निवडणूक लढली दोन्ही सोसायट्या ह्या शिंदेसेनेने सेनेने काढल्या आणि तिथं तुमचं आम्ही झिरो केला तुमच्या तालुका प्रमुखालासुद्धा भारतीय जनता पार्टीचा पराभव पत्करावा लागला या गोष्टीला आम्ही घाबरत नाही आहे पण राणेसाहेब जो निर्णय देतील नारायण राणेसाहेब जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल मग महायुतीत आम्हाला जर राणेसाहेबांनी सांगितलं तू गप्प बसा तर आम्ही गप्प बसू राणेसाहेबांनी सांगितलं युतीत झालं पाहिजे तर युतीत करू राणेसाहेब म्हटलं स्वतंत्र राहतं आम्ही स्वतंत्र करू हा सर्वस्व निर्णय राणेसाहेब घेतील त्याच्यामुळे आम्ही राणेसाहेबांचे आम्ही शिष्य आहोत राणेसाहेब आमच्यासाठी सर्वस्व आहे आणि महायुतीचे सर्वे सर्व हे राणेसाहेब आहेत त्याच्यामुळे सीएमना पत्र देण्याऐवजी आणि हे सगळी नाटकं करण्या की दीपक भाईंना मंत्रीपद मिळेल मग काहीतरी मिठाचा खडा टाकावा निलेश राणेना मंत्रीपद मिळेल ह्यासाठी करायचं बोलवतात आणि वेगळं आहे त्याच्यामुळे आणि जर तुमचे कार्यकर्ते तुमच्याकडे थांबत नसतील तर ते आमचा काय दोष नाही ते उभाट्याकडे जातील ते शिंदे येत आहेत जर तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना जर सांभाळू शकत नाही तर त्याचा दोष तुम्ही आम्हाला देऊ नका आणि तुम्हाला जर आमचे कार्यकर्ते तुम्ही दुपटीने घेणार मग सांगितलं तुम्ही तिपटीने घ्या आम्हाला काही फरक पडत नाही आणि केव्हा ती सुरुवात करा फक्त दीपक बाईंच्या शब्दाला जागून आम्ही जप्पा या मतदारसंघामध्ये तुम्ही सुरुवात करा आमची कोणी काही हरकत नाही दबाव तंत्राचं राजकारण जिल्हा प्रमुख म्हणून मी खपून घेणार नाही गोष्टी महत्वाची आहे की त्या बाब्यात दत्ता साधून पहिल्यांदा सांगितलं त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याकडे राहत नाही यात आमचा दोष नाही सन्मानिय निलेश राणे साहेबांनी आठ वर्ष इथं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम केले आणि कार्यकर्त्यांना त्यांची ओढ आहे <angry> निलेश राणे कोणताच प्रवेश घेत नाही आहे का कोणावर जबरदस्ती करत नाही आहेत किंवा काही करत नाही हे उगाच काहीतरी आम्ही कार्यकर्ते एवढे भारतीय जनता पार्टीचे लौकिक आहेत का आमिषदा कोणति का तुम्ही जिल्हा प्रमुख आहात आम्ही काय म्हणायचं तुमचं ऐकत नाही त्यांची काही जणांची इच्छा ही दीपक केसरकर साहेबांकडे यायची आहे पण केसरकर सांगितलं की मला इथे कोणताही कला राखायचा नाही आहे त्याच्यामुळे समजू आम्हाला प्रयू नको दीपकबाईंच्या शब्दाचा मान राखून मी कोणतेही नाही आहे पण जर प्रभाकर सावंत दुप्टी नाही देत असतील तर मी आम्हाचे मला आम्हाचे कार्यकर्त्यांना विश्वास आहे मी कोणती आमिष दाखवा आमचे कार्यकर्ते आमिषाला बळी पडून येत नाहीत ते दिलेश राणे आणि दीपक भाईचे कट्टर